हा समधी जेव्हा बसल्या ते बर का. मग आता एक मी गोष्ट सांगणार आहे मॅडम. आता तुमच्या इथं येताना, ए राणे, आता तुमच्या इकडे येताना रेश्मा जेव्हा येत असताना हो तुला सांगतो, असा भला मोठा साप हो माझ्यापासून ते तर त्या भज्यापर्यंत साप तुला सांगतो.
भजी कुठे आहेत?
आयला मग ते सांगतोय की लय मोठा साप,
अरे बाप!
लय मोठा साप,
भजी कुठे आहेत?
लय मोठा साप होता मॅडम. भजी राहिले का रे वाढायचं नाही? मी तसं मागितलं नाही बरं का भजे, स्वतःहून स्वतःहून भजी मागितलं.
हा,
मी गोष्ट सांगतोय मॅडम.
भजीला का खरंच लपून ठेवलं ते?
स- बघ
ठेवलेली आम्ही नव्हती ठेवली.
जेवण निम झालं तेव्हा भजी वाढायला लागलं का? अरे मागा सुद्धा उदाहरण गोष्टी सांगायला लागलेला का? उदाहरणं द्यायची वेळ आली पण तुम्ही बाया असून कळालं,
आणली होती तुला बावड्या खाली ठेवली होती त्याच्या खाली.
पण तुम्हाला कळायला का भजी द्यावा किंवा मनाने माणसाची जेवण झाली तर आता देईन मग देईन परत देईन, व- वाट बघतोय. ज- आणि आपण पाहुणं रावलं आहे कसं मागाव भजी?
ह्यांच्या बी ध्यानात नाही तुमच्या बी.
आपलं मागाय आपल्या लाज आहे ना, म्हणून मी गोष्ट सांगितली. रस्त्याने येताना लय मोठा साप होता माझ्या ओख्या ताटापासून ती बजापर्यंत. तेव्हा ही म्हणतात बया भजी राहिली की वाढायची. ए म्या भजी मागितली का?
अरे म्हणते का पहिलं पण ठेवल्यात भजी सांगतोय इथं भजी.
म्या भजी मागितली का?
पण तूच ठेवली होती लपून.
त्यांनी मागितली का भजी?
मी मागितली का? मी गोष्ट सांगतोय.
भजी कशी
सांगितलं पण तू लपवून ठेवली होती.
होय ना?
मग तुम्ही मनाने कळलं पाहिजेत काय तर राहिले या.
भजी कशी गवली?
आपण स्वतःहून मागितले नाहीत बाबा.
भजी कशी गवली सांग.
ते सापाचे उदाहरण, असे उदाहरणं दिल्याशिवाय निघत नाही काय काय घरातलं. अजून बघ किचन मध्ये काय असलं उदाहरण सांगतो.
घे तुम्ही.